जैनापुरात अज्ञात वाहनाच्या धडकेत 17 वर्षीय तरुण ठार. 2 दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर वाहनासह चालकास जयसिंगपूर पोलिसांनी घेतलं ताब्यात. जैनापूर तालुका शिरोळगावच्या हद्दीत SANGLI KOLHAPUR बायपास महामार्गावर न्यू विजय ढाब्यासमोर 3 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 12च्या सुमारास अज्ञात वाहनाच्या धडकेत मिरजेतील एक 17 वर्षीय युवक प्रेम विजय गोसावी ठार झाल्याची घटना घडली होती आणि त्या अनुषंगाने जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक ताहिर मुल्ला, पोलीस नाईक रुपेश कोळी, होमगार्ड अमोल कांबळे हे घटनास्थळापासून KOLHAPUR बायपास रोड, निमशिरगाव, तमदलगे, हातकणंगले, अंकली, मीरा, शिरढोण या गावचे प्रमुख मार्गावरील CCTV footage तपासले असता शिरढोण टोलनाका या ठिकाणी CCTV फुटेजमध्ये संशयित महिंद्रा जीप वाहन दिसून आलं. त्यानंतर सदर महिंद्रा जीप नंबर MH 20 U 1005 या वाहनाचा मालकाचा संपर्क मिळवून त्या संपर्क करून मालक सागर महादेव पाटील, वय वर्ष 35, राहणार शिरढोण, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा SANGLI यास त्याच्या घरी शिरढोण येथून ताब्यात घेऊन चौकशी केली असता 3 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 12च्या सुमारास जैनापूर तालुका शिरोळ हद्दीतील KOLHAPUR SANGLI बायपास महामार्गावर न्यू विजय ढाब्यासमोर पायी चालत जाणाऱ्या युवकाला महिंद्रा जीप नंबर MH 20 U 1005 या वाहनाने धडक दिली असल्याची कबुली दिली. मालक चालक सागर महादेव पाटील याला महिंद्रा जीप नंबर MH 20 U 1005 या वाहनासह ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती जयसिंगपूर पोलिसांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.